हॅलो, हाय, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी अनिका आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. सो तुम्ही पाहताय, ऑलरेडी माझ्या हातावरती डी हा टॅटो आहे. तर नाव कंप्लीट करायचं होतं यांचं. सो त्यासाठी गेलो होतो आम्ही टॅटो काढण्यासाठी. तर आज हे नाव कंप्लीट करून घेतलेलं आहे आम्ही. आणि ते डी काढून मला 4 ते 5 वर्ष झालेले आहेत कंप्लीट. आणि त्यामध्ये एक छोटासा हार्ट आहे. सो त्यासाठी परत एक हार्ट घेतलेला आहे इकडं आरच्या साईडला. तर अशा प्रकारे माझा टॅटू कंप्लीट झालेला आहे. खूप छान फिनिशिंग झालेली आहे टॅटूची आणि खूप छान टॅटू काढतात हे. तुम्ही नक्की विजिट करा. सो अशा प्रकारे पहा किती सुंदर दिसते हातावरती माझ्या. आवडलं का नक्की सांगा कमेंट करून. आणि मी खूप खुश आहे. मग बाहेर आल्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले आदिराचे, माझे, यांचे. सो माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत असाल तुम्ही, किती खुश आहे मी. थोडा वेळ झालं इचिंग वगैरे होते, पेन होतं थोडा वेळ, बट नंतर काही नाही होत. सो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टेक केअर, काळजी घ्या.